डबल इंजिन सरकार पुढच्या काळात अधिक वेगानं धावेल, एकनाथ शिंदे. प्रजासत्ताक दिनानिमित्त महाराष्ट्राच्या सर्व जनतेला आणि ठाणेकरांना मनापासून शुभेच्छा. ज्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळालं त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राचा जो गतिमान विकास होतोय तो यापुढे अधिक वेगानं होईल आणि या राज्यातील सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा या सर्वांसाठीच आम्ही 2.5 वर्षात चांगलं काम केलं म्हणून जनतेनं देखील शिक्कामोर्तब केलं. कामाची देखील पोचपावती दिली आहे. आता देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अधिक वेगानं विकास होईल. दावोसमध्ये नुकताच मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली 15 कोटींचे करारनामे झाले. ही महाराष्ट्रासाठी अतिशय भूषणावह बाब आहे. महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंड लिस्टेड झालेली आहे. महाराष्ट्राकडे उद्योजक आकर्षित होत आहेत हेच यावरून सिद्ध झालंय. त्यामुळे महाराष्ट्राचा वेगवान विकास होईल. देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भक्कम साथ, त्यांचं पाठबळ या राज्याला विकासासाठी मिळते म्हणून हे डबल इंजिन सरकार आहे ते अधिक वेगानं पुढच्या काळात धावेल.
शुभेच्छा.
आज काय नाही फक्त प्रजासत्ताक दिन आणि मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा जाहीरपणे सगळ्यांना दिल्यात.
ओके.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला, ठाण्यातल्या जनतेला मनापासून शुभेच्छा. आणि हे स्वातंत्र्य ज्यांच्या मिळालं ते सर्व स्वातंत्र्यवीरांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि या सर्व ज्या काय महाराष्ट्र सरकारच्या वतीने या राज्याचा जो गतिमान विकास होतोय तो अधिक वेगाने यापुढे होईल आणि या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येतील. लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवा या सगळ्यांसाठीच गेल्या 2.5 वर्षात आम्ही काम केलं म्हणून जनतेने देखील शिक्कामोर्तब केलं, कामाची पोचपावती दिली. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अधिक वेगाने विकास या ठिकाणी होईल. आता दावोसमध्ये नुकताच जो आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली 15 लाख कोटीचे करारनामे झाले. ही महाराष्ट्रासाठी अतिशय भूषणावह बाब आहे आणि महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. महाराष्ट्राकडे उद्योजक आकर्षित होत आहेत हेच यावरून सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा वेगवान विकास होईल आणि आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे भक्कम साथ, त्यांचं पाठबळ राज्याला विकासासाठी मिळतंय आणि म्हणून हे डबल इंजिन सरकार जे आहे अधिक वेगाने या पुढच्या काळात धावेल.
तर संविधान दिंडी काढावी लागते आता शासनाच्या. अरे मुलं, शॉर्ट घे, शॉर्ट घे.